सांगलीवाडी येथे मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे यावर्षीही मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शेवटच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गावकऱ्यांच्या सहकार्याने व अनेक मान्यवरांच्या मदतीने सांगलीवाडी येथे मायाक्का देवीचे मंदिर उभारण्यात आले आहे.
गेली पंधरा वर्ष झालं आम्ही महाप्रसाद करत आहे, तरी याचा बरेच आमच्या सांगलीवाडीतील लोकांनी लोक लाभ घेतात. दोन हजार अकरा साली मी मंदिर मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिर त्यावेळी आमचं छोटं होतं. त्यानंतर आमच्या सर्व आता जे आमच्या इथं उपस्थित आहेत आमचे कार्यकर्ते, तुम्हाला लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे दिसतात. बऱ्याच लोकांच्या काबड कष्टातून हे मंदिर आम्ही उभं केलेलं आहे. बरेचसेच भाविकांचा इथं आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळतो आहे, कारण ज्यावेळी आम्ही मंदिर बांधायला काढलं त्यावेळी खूप कष्टातून हे मंदिर आम्ही सुरुवातीला उभा करण्याचं ठरवलं आणि लहानापासून मोठ्यापर्यंत यामध्ये या मंदिरामध्ये प्रत्येकाचा सहभाग आहे आणि यामध्ये ज्या लोकांनी आम्हाला मदत केली त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो.